नमस्कार, मी अक्षय, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. चिंचपाडा येथील एकविरा देवी मंदिर प्रथम वर्धापन दिन सोहळा सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी एकविरा देवीच्या पालखीची मिरवणूक गावात काढण्यात आली होती. यावेळी भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आई एकविरा चॅरिटेबल ट्रस्ट चिंचपाडा संचालित हे एकविरा मंदिरसाठी जागा ह भ प मधुकर गोपाळ म्हात्रे व ह भ प जनाबाई मधुकर म्हात्रे यांना दिली असून त्यांची मुले अशोक मधुकर म्हात्रे, अरुण मधुकर म्हात्रे व किशोर मधुकर म्हात्रे यांनी हे मंदिर बांधले आहे. आई वडील गेल्यावर त्यांची मुले आई वडिलांची इच्छा पूर्ण करतात, पण आई वडिलांच्या ह्यातीतच हे मंदिर बांधले गेले आहे. वृद्ध काळामुळे आई वडील एकविरा मातेच्या दर्शनासाठी जाऊ शकत नसल्याने आई वडिलांना जवळच एकविरा मातेचे दर्शन व्हावे असे याबाबत अशोक म्हात्रे यांनी सांगितले. या एकविरा माता वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सोमवारी संध्याकाळी सहा वाजता एकविरा मातेचा पालखी सोहळा नगर प्रदक्षिणा करून साजरा करण्यात आला. मंगळवारी सकाळी नऊ वाजता हवन करण्यात येऊन संध्याकाळी सात वाजता एकविरा देवीचा भंडारा कार्यक्रम करण्यात येणार आहे. यावेळी एकनाथ म्हात्रे, अशोक मधुकर म्हात्रे, भाजपा युवा मोर्चाचे कल्याण पूर्वचे अध्यक्ष चंद्रशेखर म्हात्रे तसेच चिंचपाड्याचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यास हजर होते.
हा आगरी कोळ्यांची कुलस्वामिनी आई एकविरेचा उत्सव कार्लागडावर लोणावळा येथे मोठ्या प्रमाणात होत असतो. कोकणातील आगरी कोळी समाज हा एकविरा मातेला आपली कुलदेवता मानते. या ठिकाणी मंदिर उभारणीचं कारण असं की हरिभक्त परायण जनाबाई म्हात्रे या एकविरा देवीच्या निश्चित भक्त आणि वयोमानानुसार त्यांना त्या ठिकाणी जाणं अवघड होत चाललं आणि वर्षानुवर्ष ह्या उत्सवाच्या काळात त्यांना तो त्रास व्हायला लागला आणि म्हणून या ठिकाणी मंदिर उभारावं अशी त्यांनी संकल्पना केली आणि त्या संकल्पनातून आमचं कुटुंबीय आणि आमचा मित्रपरिवार यांनी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी मंदिर उभारण्याचा संकल्प केला आणि त्याप्रमाणे हरिभक्तपरायण मधुकर गोपाळ म्हात्रे यांनी या मंदिरासाठी भूदान दिलं, जागा दिली. मंदिर उभारणीचं कार्य सोपं झालं आणि म्हणून गेल्या वर्षी चैत्र सप्तमी आणि अष्टमीला या मंदिराचा प्रतिष्ठापना झाली आणि त्यानुसार आजचा हा मंदिराचा प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी पालखी सोहळ्यानिमित्ताने साजरा होत आहे आणि उद्या अष्टमी अधिक नवमी एकत्र आल्याने उद्या या ठिकाणी देवीचा मोठ्या प्रमाणात भंडारा महाप्रसाद होईल.
आज या ठिकाणी चिंचपाडा कल्याणपूर्व एकविरा मातेचं मंदिर आमच्या चिंचपाडा गावात आहे आणि आज लोणावळा एकविरा या मातेचं यात्रा, त्या निमित्ताने आज आमच्या चिंचपाडा गावात सुद्धा एकविरा मातेची यात्रा म्हणून साजरा होत आहे. आणि ते साजरा होताना गेल्या वर्षी स्थापना झाली आणि प्रथम वर्ष या वर्षी जे आहे ते एक वर्ष पूर्ण झालेलं आहे मंदिराला आणि त्या निमित्ताने आज देवीची पालखी निघालेली आहे आणि उद्या हा या ठिकाणी भंडारा असेल. तर ही जी मातेची जी इच्छा, अशोक महाराज म्हात्रे यांच्या मातेने जी इच्छा प्रगट केली का ह्या माझ्या घरी गावात मंदिर व्हावं, आणि ती इच्छा मातेची अशोक महाराज यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांच्या आई आणि वडील यांनी मिळून या ठिकाणी ह्या मंदिराची स्थापना केली आणि त्यांची पूर्तता मात्र अशोक महाराज एक मुलगा आणि तसेच किशोर म्हात्रे आणि अरुण म्हात्रे अशी तीन मुलं यांनी मातेची इच्छा पूर्ण केलेली आणि या ठिकाणी मंदिराची स्थापना होऊन आज प्रथम वर्षी पूर्ण होऊन या ठिकाणी पालखी आमच्या चिंचपाडा गावात निघालेली आहे.
हां, तर की बाबा आपण पाहतो की आईवडिलांची जी इच्छा असते ही मरणोत्तर पूर्ण करतात, परंतु या गावामध्ये आम्हाला असं पाहायला मिळालं की यांच्या मुलांनी मुलांनी आईवडील जिवंत असतानाच त्यांची इच्छा होती की मंदिर व्हावं आणि ती मंदिराची पूर्तता केलेली आहे.
या अगोदरच पूर्ण.
शेठ
जशी स्टेटमेंट.
नाही, एक वाक्य यांना सांगितलं की जर तुम्हाला त्याच्यावर भरच द्यायचा असेल तीन मुलांवर, तर एवढं म्हणा की.
Bureau report, India T V news. तर ह्या होत्या इंडिया टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.